नमस्कार मित्रांनो, शरद पवार गटाचे खासदारांनी घेतली भाजपच्या दोन मंत्र्यांची भेट. काय आहे कारण आणि काय आहे आतली बातमी हे आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. राज्यात विधानसभा निवडणुकीचे वारे वाहत आहेत, तर दुसरीकडे शरद पवार गटाचा एका खासदाराने भाजप मंत्र्यांची भेट घेतली आहे आणि ती बातमी आपण सविस्तर बघणार आहोत. सध्या राज्यात विधानसभा निवडणुकीचे वारे वाहत आहेत, तर दुसरीकडे शरद पवार गटाच्या एका खासदाराने भाजपच्या मंत्र्यांची भेट घेतली आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं आहे. शरद पवार गटाचे खासदार निलेश लंके यांनी नुकतंच रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव आणि केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांची भेट घेतली. त्यामुळे सध्या निलेश लंके हे चर्चेत आले आहेत. लवकरात लवकर रेल्वे वाहतूक सुरू करावी याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. अहमदनगरचे खासदार निलेश लंके यांनी काल रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव आणि केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांची भेट घेतली. यावेळी त्यांनी मतदारसंघातील रेल्वे वाहतूक आणि रस्ते वाहतुकीच्या प्रश्नावर चर्चा केली. संभाजीनगर ते पुणे या रेल्वे महामार्गावर लवकरात लवकर रेल्वे वाहतूक सुरू करावी अशी मागणी निलेश लंके यांनी केली. संभाजीनगर ते पुणे या महामार्गावर अनेक महत्त्वाचे देवस्थाने आहेत, एम I D C आहेत, त्यामुळे या रेल्वेच्या माध्यमातून या मार्गाला जोडता येईल. तसंच ही रेल्वे सुरू झाली तर वाहतूक आणि औद्योगिक कारणे सोपे होईल असे निलेश लंके हे म्हणाले. गेल्या अनेक वर्षापासून या रेल्वे महामार्गांचा रडा खरा आहे. माझ्या आधीच्या लोकप्रतिनिधींनी हे का केलं नाही हा प्रश्न विचारण्यापेक्षा मी आता तो प्रश्न मार्गी लावणार आहे असेही निलेश लंके यांनी सांगितलं. रेल्वे प्रश्नावर मंत्रीही सकारात्मक, याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. मला या रेल्वे प्रश्नावर मंत्रीही सकारात्मक वाटले. त्यांनी याबाबत संपूर्ण माहिती घेतली. तसेच हे काम लवकरात लवकर कसे पूर्ण करता येईल आम्ही पाहू असं आश्वासन अश्विनी वैष्णव यांनी दिले. यासोबतच निलेश लंकेंनी रस्ते मंत्री नितीन गडकरी यांची देखील भेट घेतली. गेल्या पाच ते सहा वर्षापासून शिर्डी नगर रस्त्यासाठी आंदोलन केले जात आहे. हा रस्ता गेल्या कित्येक वर्षापासून बंद आहे. याबाबत नितीन गडकरींची भेट घेतली. त्यांच्याकडे हा प्रश्न मांडला. त्यांनी ठेकेदाराला ब्लॉक लिस्ट करून काम सुरू केलं जाईल असं आश्वासन मला दिलं. त्यासोबतच शिरूर ते संभाजीनगर हा रस्ता देखील सहा पदरी व्हावा अशी मागणी मी त्यांच्याकडे केली. यावर नितीन गडकरींनी पाठपुरवठा केल्यावर याबद्दल भाषण करू असं मला सांगितलं असंही निलेश लंके हे म्हणाले. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.